विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नेहमीप्रमाणे स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने तालुक्याच्या ठिकाणी आलो आहोत आणि जाता जाता आपलं ठरलेलं असतं की तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला नवीन काही शिदोरी मिळते का आणि ती शिदोरी घेऊन जाण्यासाठी आपण तत्पर असतो. तसंच आज आपण नवीन काहीतरी घेण्यासाठी आलो आहोत. तर चला आपण जाणून घेऊया या ग्रंथालयाची नेमकी जन्मकहाणी काय आहे ती.
ग्रंथालयाचं नाव आहे रा. दा. आंबेकर, म्हणजे रामराव दासोपंत आंबेकर. हे अंबाजोगाईचे राहणारे आणि शिक्षणाधिकारी होते. त्यांना वाचनाची प्रचंड आवड, प्रचंड म्हणजे प्रचंड आवड. तेवढं आवड मी कुणाची बघितली नाही. म्हणून त्यांच्या नावाने काहीतरी एक स्मारक म्हणून आम्ही हे ग्रंथालय सुरू केलं 1992ला. म्हणजे या ग्रंथालयाला तर 33 वर्ष चालू आहेत. हां, ग्रंथालयामध्ये 20,000 पुस्तकं आहेत. त्यात छोट्या मुलांची 7,000 आहेत आणि या ग्रंथालयाचे सदस्य आहेत आत्ता सध्या 137 आणि त्याच्यात मुलं जास्त आहेत, विद्यार्थी संख्या जास्त आहे. तर इथं वाचायला येणारे सुद्धा मुलंच जास्त आहेत तुमच्यासारखे. म्हणून मला तुम्ही आलात तर विशेष आनंद झाला आहे. आणि मुलांशी बोलायला मला खूप आवडतं, कारण मी शिक्षिका म्हणून शारदा विद्यालयामध्ये 10 वर्ष काम केलं. त्यामुळं आणि तिथं मी 8वी 9वी 10वीला मराठी आणि इतिहास भूगोल शिकवत होते. तर माझे आवडीचे विषय आहेत हे आणि वाचन तर आवडीचं आहेच आहे. माझ्या वडिलांची आठवण म्हणून हे आम्ही हे सुरू केलेलं आहे ग्रंथालय. आणि तुम्ही इथं आलात त्याचं खूप छान वाटलं मला की भेट दिली. तुमच्या शाळेचं नाव मी सतत ऐकत असते आणि फेसबुकवर सतत बघते तुम्ही मुलं कसे संचलन करतात, तुमचे भाषण आहे वाचत असते. तुमचं आधी जिल्हा परिषद शाळा पारडी हे आधी दिसलं की मी आधी ती पूर्ण बातमी वाचते. तुमचे बरेच हे टाकलेले असतात सरांनी, मला खूपच कौतुक वाटतं. छोटे छोटे मुलं काय सुंदर बोलतायत अगदी. खरंच तुमचं म्हणजे तुम्हाला असे सर मिळाले याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि सरांना तुम्ही साथ देत आहे याचा आयुष्यभराचा तुम्हाला फायदा आहे. आयुष्यभर तुम्ही ही गोष्ट कधीच विसरणार नाही. तुमचं व्यक्तिमत्व फुलतच जाणार आहे. आपल्याला कुणीतरी सांगणारं पण पाहिजे. जसं तुम्हाला सांगते की शिवाजी महाराज घडले, शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, तर तुमच्या एवढ्या असताना त्यांना काही कळत असेल का स्वातंत्र्य पारतंत्र्य काही? जिजाबाईंनी लहान वयामध्ये शिवाजी महाराजांना रामकृष्णांच्या कथा सांगितल्या, पराक्रमाच्या गोष्टी सांगितल्या आणि पारतंत्र्य म्हणजे काय, त्यांचे वडील तिकडे होते विजापूरच्या दरबारात, की किती वाईट आहे आपण पारतंत्र्यात आहोत आणि याच्याबद्दल चीड निर्माण केली पारतंत्र्याबद्दल. आणि स्वातंत्र्य 16व्या वर्षी त्यांनी कोंढाणा किल्ला घेतला. 16व्या वर्षी मावळे जमून शपथ घेतली त्यांनी की मी स्वराज्य स्थापन करीन म्हणून. 16व्या वर्षी, लक्षात घ्या, 16व्या वर्षी या मुलांना काहीतरी समजतं का? म्हणजे एवढं कळण्या इतकं. आई वडिलांच्या अशा दादोजी कोंडदेव आणि जिजाबाईंचं सगळ्यात मोठे जे आपण श्यामच्या आईचं मी तुम्हाला सांगते नेहमी, सगळ्यांच्याच आई आहेत ना, श्यामच्या आई का लक्षात येते?
साने गुरुजी आईचे नाव काढत असताना ढसढसा रडत होते आणि त्यांच्यासमोर बसणारे ऐकणारे मुले जे त्यांचे मित्र आहेत ते सुद्धा रडायचे. काय संस्कार होते आईचे, काय असतील लक्षात घ्या. तुमची आई पण करते ना संस्कार, पण साने गुरुजींच्या आईचं काय वैशिष्ट्य आहे? तिने जे संस्कार केले त्या संस्कारातून जे साने गुरुजी घडले ते आज महाराष्ट्राला आपल्याला सगळ्याला माहिती आहे. अत्यंत हळवे, म्हणजे कसं जगावं समाजामध्ये, प्रत्येक चांगले संस्कार केले. की साधं फुल तोडत असेल तरी सुद्धा फुलं तोडू नयेत श्याम, संध्याकाळच्या वेळी कळ्या तर तोडू नयेत रे, मुक्या कळ्या आहेत, त्यांना उमलू द्यावं, फुलांना उमलू द्यावं, हा संस्कार आईने दिला. रस्त्यामध्ये म्हातारी पडली, कुणी उचलायला तयार नाही. आई म्हणली, अरे फक्त जाती धर्माचं खूप होतं ना आपल्याकडे, अजून आहे पण तेव्हा तर खूप होतं. श्याम, त्या म्हातारीला तू मदत करायला पाहिजेस. त्यांनी उचललं, तिची मोळी घेतली, तिच्या घरी नेऊन दिली म्हातारीच्या. श्याम, तू खूप चांगलं केलंस. आणि घरी आल्यावर श्यामला त्याची आई म्हणली की वाटलंस तू घरी आल्यानंतर आंघोळ कर परत, कारण त्यावेळेस वातावरण असं होतं. ती म्हातारी म्हणली, मला नको रे हात लावू श्याम, तुला सगळे हे करतील, मला कोणी सुद्धा जवळ येऊ देत नाही. श्याम म्हणला, नाही आजी, मी कुणाचं ऐकणार नाही, माझ्या आईने सांगितलंय की अडल्या नडल्यांची मदत केली पाहिजे. चांगल्या गोष्टी सांगते आई, सांगते, सगळ्यांचेच आई वडील सांगतात. पण श्यामने ते घेतलं आणि ते नंतर ते जेव्हा सांगत होते, म्हणजे किती हळुवार असावं माणसाचं मन. कुणी पडलंय, रडतंय, ऍक्सिडेंट झाला, तुम्ही शहरात जर पाहिलात ना, ऍक्सिडेंट झाला तो रडतोय. आज आपण बघतो की लोक त्याच्या मोबाईलवर हे काढत बसतात, सेल्फी घेतात, पण मदत करत नाहीत. म्हणजे ही जी हे होत चालली वरवर, ह्या भावना आहेत सगळ्या, माणुसकी. म्हणजे आपण शाळेत काय शिकतो शेवटी? तुम्ही विषय शिकता, धडा शिकता, तो धडा नसतो, त्या धड्यामध्ये काहीतरी तुम्हाला एक वैशिष्ट्य असतं ते, की काय झाशीची राणी का शिकायचं? आपण म्हणतो ना इतिहासाचे जुने मुडदे कशाला उघडायचे आता? काय सांगते तुम्हाला झाशीची राणी? पराक्रम जे झाशीच्या राणीने वयाच्या 23व्या वर्षी तर मारलं तिला इंग्रजांनी. पण इंग्रज म्हणला, इंग्रज हा माणूस, इंग्रज जी आपल्यावर राज्य केलं त्यांनी तारीफ केलेली सगळ्यात आधी झाशीच्या राणीची, की इतकी पराक्रमी आणि एवढी ही स्त्री पाहिली नाही. मेरी झाशी, माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तर नाही देणार माझी झाशी. मुलगा, मी स्वतः झाशीला गेलेली आहे आणि ते किल्ला बघितला जिथून तिने उडी मारली, घोड्यासकट, पाठीवर मुलगा घेतलेला, घोड्यासकट उडी मारली. उडी मारल्या क्षणी घोडा मेला, दुसरा तसाच घोडा तयार, तशीच महाराणीसारखी घातलेली राणीसारखी बाई तयार ठेवली. कारण इंग्रज मागावरच होते ना, दुसऱ्या घोड्यावर बसून निघाली ती लगेच.
आज पाहिलं ते डोळे फिरतात, इतकी उंची आहे. कशी ती म्हणजे सुटका करून घ्यायची की मी जिवंत इंग्रजाच्या हातात तर नाही सापडणार. आणि ती मारली गेली त्यावेळेस तिने सांगितलं की माझं डेड बॉडी ही इंग्रजांच्या हातात पडू देऊ नका. तर तिथल्या एका माणसाने तिला तिथंच बाजूला घेऊन, राणी होती ती, तिथंच बाजूला घेऊन त्याच्यावर पाचोळा वगैरे टाकून तिथंच पेटवून दिलं की माझ्या राणीला कुणाचा स्पर्श नाही झाला पाहिजे. हे शिकायचं आपल्याला. आपण हे जर शिकत नसू म्हणजे आपण एक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या कविता आहेत, काही आईची असेल, काही शौर्याची असेल, काही क्रांतिकारकाची असेल, ह्याच्यातून आपण नवरस, वेगवेगळे नवरस शिकतो आपण. शौर्य, वीर हे सगळं जीवनाला आवश्यक आहे ना. मराठी का शिकायचं, गणित का शिकायचं, हे का सायन्स का शिकायचं? सायन्स तुम्ही शिकताय आणि त्याचं घरात का वापर करत नसाल? तुम्ही सायन्समध्ये शिकता की कशात व्हिटॅमिन आहे, का खायला पाहिजे, आणि ते जर तुम्ही प्रॅक्टिकली करत नसाल, नाही मला ही नाही भाजी आवडत आई, ही वाढू नको, असं जर तुम्ही म्हणलात की तुम्हाला माहिती याच्यात व्हिटॅमिन आहे, हे खाल्लं पाहिजे, म्हणजे तुम्ही शाळेमध्ये शिकता ते जीवनात आणण्यासाठी. म्हणून आम्हाला आमची आई महत्त्वाची वाटते. ती सांगत होती की मदत केली पाहिजे मित्रांना. मित्र न्यायला येतात पोहायला आणि नाही नाही मी नाही जाणार आहे, पण तो माझ्या मुलाला कोणी भित्री भागूबाई म्हणावं, हा घाबरतो म्हणावं, मला नाही आवडणार. तू रडकायस का, भाजी भित्री भागू आहेस का? मग तो म्हणतो बरं आई मी जातो. आणि मग मित्रांना म्हणतो घेऊन जा रे याला आत. हे सगळे गुण आपल्याला इथे शिकायचे. विषय म्हणजे विषय नसतात, त्याच्यातून तुम्हाला एक एक गोष्टी, एक एक गोष्टी, धडा एक एक म्हणजे सांग, नुसतं वाचायचं म्हणजे संपलं नाही, धडा त्यासाठी नसतो. याच्यातून आम्हाला अनेक गोष्टी साध्य करायच्या असतात. जे शिक्षणाचं खरं तत्वज्ञान आहे, म्हणजे मला कौतुक यासाठी वाटतं सरांचं की तुम्हाला ते प्रॅक्टिकली तयार करतायत. तुम्हाला वाचता येतं, बुद्धी आहे, 90% मार्क आहेत, 99% मार्क आहेत, उठून एक वाक्य बोलता येत नाही, उठून नाव सांग, नाही नाही मला भीती वाटते सर. अगं तुझं नाव सांग ना, नाही नाही मला भीती वाटते सर. एक वाक्य इथून बोललं, नाही नाही मला जमत. जीवनात काय करणार तुम्ही? जीवनात जे लागणार आहे ते इथं शिकणं हेच तर करतायत ना सर. तुम्ही निवडा पुस्तकं, तुम्ही वाचा, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही स्वतः पुस्तकं निवडा, पुरस्कार कोणाला द्यायचं तुम्ही ठरवा. ही किती मोठ्या गोष्टी तुम्हाला इथे शिकायला मिळतात. खूप छान तुम्हाला शाळा मिळाली आहे, खूप छान सर मिळाले, मार्गदर्शक खूप चांगले आहेत आणि तुम्ही त्याचा उपयोग करून घेताय जीवनामध्ये. आम्हाला, मी स्वतः मॅट्रिकपर्यंत मी नूतन शाळेमध्ये शिकले अंबाजोगाईला. आमच्या शाळेमध्ये 2000 विद्यार्थी, तर कोण बोलणारे ते ठरलेलेच असायचे. डिबेटिंग म्हणले की कोण जाणार भाषणाला, कोण हे करणार, हे ठरलेलं असायचं. मग आम्हाला संधीच नव्हती ना. म्हणजे तुम्ही बळच मला घ्यायचं असं नव्हतंच म्हणत. कॉलेजला गेल्यानंतर थोडी संख्या कमी झाली आणि एक दोनदा बळच बोलायचा प्रयत्न केला. मी फर्स्ट इयरला असताना पहिल्यांदा बोलले, एवढी घाबरले होते मी. स्टेजवर गेल्यानंतर मी विषय विसरले, समोरचे सगळे प्रेक्षक पाहिले की काय मला बोलायचे सुधरे ना.
मी म्हणलं की मला सवयच नाही बोलायची आणि मी घाबरले. मी सांगितलं की माझे पाय लट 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 कापायला लागले फर्स्ट इयरला असताना. सवयच नाही ना. तुम्ही जी गोष्ट करता नेहमी तीच तुम्ही करू शकता. इथं तुम्हाला वर्गात गप बसलो काय कळतंय, चुप बसा, बोलू नका, गप बसा, हातावर हाताची घडी तोंडावर बोट, कसे बोलतील मुलं? म्हणून आम्हाला फर्स्ट इयरला मग मला खूप वाईट वाटलं पहिल्यांदा जेव्हा मला अशी फजिती झाली आणि मी ठरवलं नाही आपण काही झालं तरी. आणि मग मी डिबेटिंगमध्ये मी इतके सारखे भाग घ्यायला लागले की नंतरच्या 3 वर्षामध्ये मी सांस्कृतिक म्हणून पण निवड झाली माझी. मी नाटकामध्ये पण काम करत होते आणि नंतर पूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्या शिल्ड आहेत एकही सोडली नाही. मी ठरवलं विषयाची तयारी करायची, अभ्यास करायचा, वाचन करायचं, मागेच लागले त्याच्या. आणि सतत 3 वर्ष मला अभिनयाचं पहिलं पारितोषिक आहे, first year, second year, third year. आणि नाट्यशास्त्राला असताना मी गांधारीचं अंधयुगमध्ये काम केलं, कमलाकर सोनटक्केच्या. जेव्हा मी 20 वर्षाची होते अंधयुगमध्ये काम केलं तेव्हा त्याचे लेखक स्वतः धर्मवीर भारती दिल्लीहून आले होते आणि एक अंक झाल्यानंतर त्यांनी वर स्टेजवर येऊन गांधारीला बोलवा म्हणले. आधी मेकअप पुन्हा करायला पहिल्या अंकानंतर नेतात, मला घाईघाईने बोलवून आणलं, म्हणे ते बोलवतात चला म्हणून. मी गेले तिथं ते 6.25 फूट उंच धर्मवीर भारती. मी पाया पडायला तर त्यांच्या इथंच पोहोचले. केवढसा जीव आहे तुझा, तू किती लहान आहेस, काय करायलीस तू काम. फक्त सर म्हणले एकच वाक्य, आमचे डायरेक्टर सर काय म्हणले, ज्या बाईचे 99 मुलं मारले आणि शेवटचा दुर्योधन आहे आणि त्याच्याशी युद्ध चालू आहे आता, तो जेव्हा मरतो युद्धभूमीवर तिथून सुरू आहे नाटक, तर ती कशी बोलेल.